हे माझ्या मतदार राजा हे माझ्या मतदार राजा लोकशाहीची तुला आन तू आहेस या देशाची शान उठ आता करमतदान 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 जेवढे श्रेष्ठ तुझे रक्तदान जेवढे श्रेष्ठ तुझे रक्तदान तेवढेच श्रेष्ठ आहे तुझे मतदान देशाचा तू भक्कम आधार लोकशाहीचा जागरूक मतदार हे माझ्या मतदार राजा लोकशाहीची तुला आन उठ आता करमतदान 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 मजबूत करण्या लोकशाहीचा कणा मजबूत करण्या लोकशाहीचा कणा तू उतर आता रणांगना तू उतर आता रणांगना मतदार राजा जागा हो लोक